आज आहे ना जगात सगळ्यात सोपा आणि 10 मिनिटाच्या आत तयार होणारा medu vada करूया. तर medu vada करायचं म्हणजे ना पीठ भिजवायचं, रात्र रात्र फर्मेंट करायचं, फुगे तोपर्यंत वाट बघायची, तर ही आता झंझटच नाही. अगदी मस्त असा कुरकुरीत medu vada 10 मिनिटात तयार होतो. तर यासाठी इथं मी 2 वाट्या चिरमुरे घेतलेले आहेत. आता या चिरमुऱ्यामध्ये पाणी घालूया आणि चिरमुरे भिजत ठेवूया. हे बघा, जेवढं पाणी बसेल ना तेवढं पाणी चिरमुऱ्यामध्ये घालायचं आणि चिरमुरे भिजत ठेवायचे. तर हे बघा, चिरमुरे छान असे भिजलेले आहेत. आता यातलं सगळं पाणी काढून पिळून घेऊया. आता हे पिळून घेतलेले चिरमुरे जे आहेत ना त्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता आपण हे मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घेऊया. आता ही जी तयार पेस्ट आहे ना ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर इथं मी 1 वाटी बारीक रवा घेतला. रवा कच्चाच आहे आणि अगदी बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर का बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तो फक्त एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये घालायचा. तर हे मिश्रण छान असं हलवून घेऊयात. आता बघा, इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्येच अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतले आणि थोडं थोडं करत अंदाजाने पाणी घालून हे पीठ आपलं वड्याचं पीठ जसं असतं ना तसं भिजवायचं. चिरमुऱ्यामुळं काय होतं तर वडे आतून कुरकुरीत, सॉरी वरून कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार असे होतात. तर हे बघा, आपलं वड्याचं पीठ तयार होतंय. आता हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत याच्यामध्ये घालण्यासाठी एक मसाला करूया. म्हणजे काय होईल तर आपल्याला ना याच्यासोबत चटणीची गरज अजिबात लागणार नाही. तुम्हाला हवं ना तर तुम्ही कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता, पण एक मसाला घालूया. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरचीचे तुकडे आणि ही कढीपत्त्याची पानं याची पण एक पेस्ट तयार करून घेऊया. तर आता ही पेस्ट जी तयार आहे ना ती मी ओबडधोबड केली आहे, म्हणजे मग ही जी क्रंची आहे ना खूप छान वाटते आणि चवसुद्धा मस्त अशी येते. तर हे एकसारखं करून घेऊयात आणि पीठ एक 5 मिनिटासाठी फक्त भिजत ठेवूयात. फक्त 5 मिनिटं लागतात, मस्त असं पीठ तयार होतं.
हे बघा, आणि आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आता हे मीठ घालायचं आणि ठेवून द्यायचं. आता बघा 5 मिनिटं झालेली आहेत, मस्त असं पीठ भिजलेलं आहे, फुललंय पण छान. फक्त 10 मिनिटामध्ये मस्त असा आपला मेदू वडा तयार होतो. आता हे जे पीठ आहे ना त्याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, आणि नंतर एकदमच मी हे वडे तयार करून घेणार आणि तळून घेणार आहे. तर इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, म्हणजे आपल्याला तेलाचा वापर करावा लागणार नाही. आणि नंतर प्लास्टिकच्या पिशवीवरती हे वडे अगदी हलक्या हाताने आपल्या मेदू वड्यासारखे थापून घ्यायचे. आता वाटलं अगदी हाताला खूप चिकटत असेल ना तर मग मात्र याला थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात लावायचा. बघा आहे की नाही एकदम सोपी मस्त अशी ट्रिक की ज्यानं 10 मिनिटाच्या आत आपले मेदू वडे तयार होतील. आता या हळदी कुंकवाला तुम्ही मैत्रिणींना द्यायला असे छान मेदू वडे तयार करू शकता. तर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. वाटलंच तर अगदी एक थेंबभर तेलाचा हात घ्यायचा. पाण्यापेक्षा तेल कधीही चांगलं, म्हणजे मग पाणी तेलामध्ये तडतडून उडण्याची भीती राहत नाही. तर बघा आता कढईमध्ये छान असं तेल तापलेलं आहे. तुम्ही बघू शकता vada एकदम छान मस्त असा झालाय. होल पाडायचं पण खूप काही टेन्शन नाही. तर हे वडे अगदी झटपट मस्त असे तयार होतात. कागदावरून छान असे काढून घ्यायचे आणि तळायचे. ना कुठलं मशीन ना पीठ भिजवण्याचं टेन्शन. तर या तुमच्या संक्रांतीच्या हळदी कुंकवाला एवढे झटपट मस्त असे वडे एकदा करून बघा. तेलामध्ये सोडल्यानंतर मध्यम आचेवरती हे वडे आपण तळून घेतो. तर हे बघा अलट पलट करत मस्त असे हे वडे तयार झाले. छान फुगलेत, मस्त असे तळले जातात. अगदी 10 मिनिटाच्या आत हे सगळं तयार झालेलं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुमच्या मैत्रिणीला नक्की सबस्क्राईब करा आणि एक कमेंट मात्र नक्की करा की तुमचं काम या व्हिडिओमुळं अगदी सोपं झालं की नाही. आता हे तळलेले वडे जे आहेत ते काढूनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की ते वरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत मस्त असे कसे झालेत. हे बघा. काय मग आवडली की नाही रेसिपी? चला याच ठिकाणी व्हिडिओला एक लाईक मात्र द्यायला विसरू नका बरं का. तर आता हे वडे काढून घेऊयात. आणि हे तळत असताना तेल चांगलं तापल्यानंतर मध्यम आचेवरती तळून घ्यायचे, म्हणजे मग ते आतून कच्चे राहणार नाहीत आणि वरून मस्त असे कुरकुरीत तयार होतील. आता बघा हां, मस्त असा गरमागरम हा vada, आहा कसा दिसतोय, एकदम मस्त, म्हणजे लाईक करण्यासारखा दिसतोय की नाही. सुंदर असा vada वरून कुरकुरीत झालाय, तो पण आवाज ऐकवते. हे बघा कसा आहे आवाज, मस्त आहे की नाही एकदम. आणि आतून पण मस्त असं सॉफ्ट, वरून कुरकुरीत. चला तर मग बघताच करायला घेणार आहात ना, लागा मग तयारीला. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि एक गोड अशी मस्त कमेंट करा.